विषमुक्त शेती काळाची गरज असून जमिनीचा पोत सुधारणं आणि माणसाचं आरोग्य चांगलं ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी बळीराजा सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून nature king bio products private लिमिटेडनं आपली उत्पादनं बाजारात आणली आहेत. उत्पादन वाढीसाठी शेतकऱ्यांनी या उत्पादनांचा वापर करावा असं आवाहन संस्थेचे संस्थापक अमीर शेख यांनी केलं. संस्थेचा दुसरा वर्धापन दिन आणि कार्यशाळेत ते बोलत होते.
Baliraja social foundation nature king bio products private limited या कंपनीचा दुसरा वर्धापन दिन नुकताच साजरा करण्यात आला. यावेळी कंपनीच्या वतीनं अकरा डेव्हलपमेंट अधिकाऱ्यांना राज्यस्तरीय कृषी मित्र पुरस्कार देऊन गौरवण्यात आलंय. बळीराजा सोशल फाउंडेशन या कंपनीनं सेंद्रिय शेतीसाठी उत्पादनं बाजारात आणल्याचं संस्थापक अमीर शेख यांनी सांगितलं. शेकडो शेतकऱ्यांनी कंपनीच्या उत्पादनाचा वापर करून शेती उत्पादनात लक्षणीय वाढ केली आहे. सर्व प्रकारच्या पिकांच्या वाढीसाठी ही उत्पादनं उपयुक्त आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या उत्पादनांचा वापर करावा असं आवाहन शेख यांनी केलं. जगदीश कदम यांनी विषमुक्त शेती कशी करावी याबद्दल मार्गदर्शन केलं, तर आशिष चव्हाण, वासू धनगर, रईसा मुजावर, नजराणा मुजावर यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी कंपनीचे संस्थापक अमीर शेख यांच्या हस्ते राज्यस्तरीय कृषी मित्र पुरस्कार आणि बक्षीस वितरण करण्यात आलं. नजराना मुजावर, रेश्मा पठाण, वासू धनगर, रईसा मुजावर, आयशा मुजावर, अमृता जाधव, जगदीश कदम, आशिष चव्हाण, बालाजी अंभोरे, नितीन कदम आणि गजानन साखरे यांना राज्यस्तरीय कृषी मित्र पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी सना शेख, मुबारक शेख, संतोष डावरे, अजित पवार, उत्तम नांगरे यांच्यासह कंपनीचे अधिकारी आणि शेतकरी उपस्थित होते.